नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया लिव्हर मसाला. लिव्हर मसाला करण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इकडे जवळजवळ 300-400 ग्राम लिव्हर आहे आणि ती स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. 2 मोठे कांदे बारीक करून घेतलेले आहेत. कोथिंबीर आहे, एक मोठा टोमॅटो आहे, खडा गरम मसाला आहे. माझ्याकडे 5 स्पायसेस झाडे, त्याची 2 पानं आहेत, लवंग, दालचिनी आणि काळा मिरी आहे, जिरे आहे, ते मी इथे घालून घेते. तेलामध्ये मी थोडंसं 2 पळी तेल टाकून गरम करत ठेवले, त्यात मी हे घातलेलं आहे. इथे आपले नेहमीचे मसाले आहेत, घरचा मसाला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आहे, हळद, मीठ आणि धनाजिरे पावडर आणि गरम मसाला आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे आणि 1 चमचा कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. इथे सुकं खोबरं आणि थोडासा गरम मसाला भाजून बारीक करून घेतलेला आहे. चला मग करूया. कांदा आता मी टाकून घेते आहे. कांदा छान बारीक झाला की आपण पुढचे मसाले टाकूया. कांदा मऊ व्हायला आपले एक 5 मिनिटं जातील. कांदा झालेला आहे आपला. आपण तिथे आता आलं लसूणची पेस्ट टाकूया. आलं लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेलं आहे, ते घालते. ते चांगलं असं एक 10-20 सेकंद ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि मग आपण आता टोमॅटो घालूया. टोमॅटोलाही चांगलं मॅश होऊन देऊया. त्याच्यासाठी आपण हा मीठ घेतलेलं आहे ते थोडंसं टोमॅटोवरती टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर नरम होईल. त्याच्यानंतर आपण झाकून ठेवूया. टोमॅटो मऊ झालेला आहे. आपण आता इथे सगळे मसाले इथे घालून घेऊया. कांदा खोबऱ्याचं वाटण जे आहे 1 चमचाभर तेही घालून घेते. चमचाभरच घेतले कारण आपल्याकडे लिव्हर पण थोडीच आहे म्हणून. इथे आपण हे लिव्हर घालूया ह्याच्यात आणि पुन्हा झाकून ठेवूया. हे ताटात थोडं पाणी ठेवलेलं आहे मी, ते मी ह्याच्यात घालून घेते. आता पुढच्या एक 2-4 मिनिटांमध्ये लिव्हर होऊन जाईल. हा जो मसाला केला त्यातला अर्धा मी आता इथे घालते, मग टेस्ट बघून गरज वाटली तर अजून घालता येईल. आणि कोथिंबीर घालून घेते.
एक 2-3 मिनटं आपण अजून एक वाफ देऊया की लिव्हर झाली. लिव्हर मसाला झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आपला लिव्हर मसाला तयार आहे. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि सर्वांना आवडेल अशी आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. Bye.